नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की moshi लक्ष्मीनगर येथील जी स्वप्नलोक सहकारी गृहनिर्माण संस्था आहे, या संस्थेच्या बिल्डरवरती गुन्हा दाखल झालाय. अक्रम चौधरी, बाबूलाल चौधरी आणि भरत चौधरी असं या बिल्डरांची नावं आहेत आणि यांच्यावर गुन्हा अतिशय धाडसानं तिथल्या सदनिकाधारकांनी दाखल केलेला आहे. 2018 पासून हे सदनिकाधारक त्या ठिकाणचा लढा देत आहेत. 2018 साली जेव्हा ते डिअर सोसायटीच्या संपर्कात आले तेव्हा परिस्थिती अशी होती की बिल्डरने जो बांधकाम आराखडा आहे त्या बांधकाम आराखड्यामध्ये आणखीन सुधारणा करण्याची चेष्टा केली होती. त्याचबरोबर जो आधी बांधकाम आराखडा मंजूर झाला होता, जो जमिनीचा प्लॉट होता, तुकडा होता, भूखंड होता, त्याच्या शेजारचा लगतचा भूखंड बिल्डरने विकत घेऊन किंवा तो लगतचा भूखंड हा आधी मंजूर झालेल्या भूखंडाबरोबर एकत्रीकरण करून नव्याने प्लॅन सुधारणा करून घेण्याची चेष्टा केली होती. त्यामुळं तिथल्या सदनिका धारकांना हा जो बांधकाम आराखड्यातला बदल आहे तो बदल मान्य नव्हता. त्याचबरोबर builder त्या ठिकाणी सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद करून द्यायला तयार नव्हता, कन्व्हेन्स करून द्यायला तयार नव्हता. बिल्डरने तेथील सदनिका धारकांच्याकडून ॲडव्हान्स डेव्हलपमेंट चार्जेसच्या नावाखाली ॲडव्हान्स रकमा घेतल्या होत्या, त्याचा हिशोब तो द्यायला तयार नव्हता. अशा विविध कारणांनी जेव्हा ते डिअर सोसायटीकडे आले होते तेव्हा डिअर सोसायटीच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांचं सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद झाली. डीम कन्व्हेन्सचा आदेश, मानीव हस्तांतरणाचा आदेश DDR यांच्या मार्फत मिळवला गेला. त्याचबरोबर बिल्डरने जे ॲडव्हान्सेस घेतलेले असतात, आगाऊ रकमा ज्या घेतल्या, डेव्हलपमेंट चार्जेस म्हणा, मेंटेनन्स म्हणा किंवा इतर कुठल्याही कारणाने ज्या काही आगाऊ रकमा घेतलेल्या असतात त्याचा हिशोब द्यायचा असतो. तो हिशोब बिल्डरने दिला नाही तर मग DDRच्या मार्फत बिल्डरला आदेश दिला जाऊ शकतो. तर मोफा सेक्शन 5 मधली जी आदेश आहे DDR यांचा, तो आदेशही घेतला गेला. हे सगळे निर्णय तिथल्या सदनिका धारकांनी अतिशय जलद गतीने आणि वेळच्या वेळी घेतले. त्याचबरोबर बिल्डरने जो बांधकाम आराखडा, सुधारित बांधकाम आराखडा मंजूर केला होता, तो सुधारित बांधकाम आराखड्याला सुद्धा दिवाणी न्यायालयामध्ये आव्हानित केलं होतं, तो रद्द करण्यासाठी चॅलेंज केलं होतं. सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद झाली, त्याच्याबद्दल आता कुठलाही वाद नाही. डीम कन्व्हेन्सची ऑर्डर मिळाल्यानंतर builder जो आहे तो आता हायकोर्टमध्ये गेलेला आहे आणि हायकोर्टमध्ये आता जे काही प्रकरण आहे ते कशा पद्धतीने चालेल किंवा काय, मात्र जो आदेश झालेला आहे तो अत्यंत योग्य पद्धतीचा असल्या कारणानं त्यांचं त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे नुकसान होत नाहीये. त्याचबरोबर त्यांनी प्लॅन चॅलेंज केल्यामुळं बिल्डरने आजपर्यंत 5 वर्ष झाले त्या ठिकाणी सुधारित बांधकाम आराखड्यानुसार बांधकाम चालू करण्याची हिंमत केली नाही. मोठा खड्डा खांदून ठेवलेला आहे. त्याच्या पलीकडे बिल्डरने आजपर्यंत हिंमत केली नाही की ते सुधारित बांधकाम आराखड्यानुसार तो बांधकाम करेल. बिल्डरने तिथल्या सदनिका धारक 282 सदनिका आहेत, तिथल्या 282 सदनिका धारकांना बिल्डरने अतिशय गृहीत धरलं होतं. हे काय करू शकतील, त्यांची हिंमत पाहिली होती. builder अजिबात द्यायला तयार नव्हता. सदनिका धारक किंवा तिथली जी कमिटी आहे ती कमिटी builder बरोबर सामंजस्याने मार्ग काढण्यासाठी तयारही होती, मात्र builder त्यालाही तयार नव्हता. आणि शेवटी builder विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी जेव्हा पोलीस स्टेशनला तिथले समिती सदस्य गेले, पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्यानंतर मग तिथल्या समितीने निर्णय घेतला की फौजदारी न्यायालयातून builder विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश प्राप्त करण्यासाठी फौजदारी न्यायालयामध्ये दावा केला आणि तो आदेश प्राप्त केला आणि प्राप्त केलेल्या आदेशानुसार moshi या ठिकाणी बिल्डरच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मला तिथल्या सदनिका धारकांचं, तिथल्या कमिटीचं आणि पुढाकार घेऊन काम करणाऱ्या सगळ्या मंडळींचं अतिशय कौतुक वाटतं, त्यांचा अभिमानही वाटतो आणि त्यांचं जे धाडस आहे अन्यायाविरोधात, पिळवणुकीविरोधात आवाज उठवण्याची जी त्यांची हिंमत आहे, त्या हिमतीला दाद द्यावीशी वाटते. त्याचबरोबर त्यांनी वेळच्या वेळी जे निर्णय घेतले त्या निर्णयांची सुद्धा त्यांना दाद द्यावी लागते. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी जो लढा दिला त्याच्यामुळे संस्था नोंद झाली, डीमचा आदेश मिळाला, सुधारित बांधकामानुसार builder अद्यापर्यंत बांधकाम करू शकला नाही. ही प्रचंड मोठी जीत आहे, हा प्रचंड मोठा विजय आहे. जर त्यांनी कुचराई केली असती, एक दोन गोष्टी करण्यास नकार दिला असता तर कदाचित आज परिस्थिती वेगळी असू शकली असती. त्या ठिकाणी बांधकाम उभं राहिलं असतं, नवीन लोक त्या ठिकाणी राहायलाही आले असते. मात्र योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्या कारणानं आजचा हा दिवस त्यांच्या संस्थेच्या जो एकूण कार्यकाळ आहे त्याच्यामधला सुवर्णकाळ म्हणून सुद्धा मी त्यांना गणू शकतो, मानू शकतो. स्वप्नलोक सहकारी गृहनिर्माण संस्थांची जे 282 सदनिका धारक आहेत, त्यांची जी कमिटी आहे त्या कमिटीचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे.
आम्ही पाहतो की सदनिका धारक योग्य वेळी योग्य निर्णय घेत नाहीत, बिल्डरवरती अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात विसंबून राहतात. सदनिका धारकापैकी कोणी जरी जो बैमान असतो, जो बिल्डरशी जास्त गोड गोड बोलत असतो आणि बिल्डरचा स्वार्थ builder साधून घेतो हे त्याला कळत नाही, तो स्वतःचं नुकसान स्वतःबरोबर इतर सदनिका धारकांचं नुकसान करण्यासाठी जसं काय त्याने विडा उचललेला आहे अशा पद्धतीने काही लोक वागत असतात. मुळात त्यात ते त्यांचं स्वतःचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान करून घेत असतात. आज जर स्वप्नलोक जी सहकारी गृहनिर्माण संस्था आहे तिथल्या त्या ठिकाणी जर सुधारित बांधकाम आराखड्याप्रमाणे मंजूर बांधकामाप्रमाणे जर बांधकाम झालं असतं तर त्या ठिकाणी पार्किंगची आणखीन असुविधा झाली असती, ज्या सामायिक सेवा सुविधा आहेत त्याच्यामध्ये आणखीन वाटेकरी निर्माण झाले असते आणि फ्लॅट घेताना ज्यांनी आजूबाजूच्या मोकळ्या जागा बघून तो फ्लॅट घेतला होता त्यांना त्या ठिकाणी अधिक गर्दी, अधिक इमारती त्या ठिकाणी त्यांना अनुभवायला मिळाल्या असत्या. त्यामुळे मंडळी योग्य वेळी योग्य निर्णय घेणं अतिशय गरजेचं असतं. बिल्डरला ज्या ज्या बाजूने अडकवता येईल, ज्या ज्या बाजूने बिल्डरवरती कारवाई करता येईल ती ती सगळी कारवाई बिल्डरवरती केली पाहिजे. जर तुम्ही हातचं राखून जर करायला जाल तर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होऊ शकत नाहीत आणि वेळ निघून गेल्यानंतर न्यायालय तुम्हाला उभं करत नाही. रेरा असू द्या किंवा कोणतंही दिवाणी न्यायालय असू द्या, एकदा वेळ तुमची निघून गेली म्हणजे की त्या ठिकाणी मुदतीचा अधिनियम आहे, लॉ ऑफ लिमिटेशन आहे, त्या अधिनियमानुसार योग्य वेळेमध्ये योग्य ठिकाणी तुम्ही दाद मागितली पाहिजे आणि त्या वेळेमध्ये जर तुम्ही दाद मागितली नाही तर तुमचा अर्ज हा कोणत्याही सुनवाईशिवाय सुद्धा निकाली काढला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळण्याची जी शक्यता आहे ती अतिशय धुसर होऊ शकते, कमी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही फ्लॅट घेतल्यानंतर लवकरात लवकर सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणीच्या पाठीमागे लागलं पाहिजे. त्याच्यानंतर बिल्डरने सुधारित बांधकाम आराखडा मंजूर करू नये, तुमचं FSIचं नुकसान होऊ नये. त्याचबरोबर जर तुम्हाला फ्लॅट विकायचा असेल तर फ्लॅट विक्रीच्या वेळेस NOCच्या नावावरती लाखो रुपयाची लुबाडणूक तुमची होऊ नये, या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर तुम्ही लवकरात लवकर सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद केली पाहिजे. योग्य वेळी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला पाहिजे, कन्व्हेन्स करून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर हिशोबासाठी सुद्धा योग्य ती कार्यवाही केली पाहिजे. मग तुमच्याकडे जे पर्याय आहेत, रेरा, ग्राहक न्यायालय किंवा DDR किंवा जे जे वेगवेगळे प्राधिकरण आहेत त्या प्राधिकरणाकडे तुमचे अर्ज हे सातत्याने गेले पाहिजेत. बिल्डरने सुधारित बांधकाम आराखडे मंजूर करू नये म्हणून संबंधित जे प्राधिकरण आहे जे बांधकाम आराखड्याला मंजुरी देतं त्यांच्याकडे तुम्ही सातत्याने पाठपुरावा घेतला पाहिजे की तुम्ही सुधारित बांधकाम आराखड्याला मंजुरी देऊ नका. त्याचबरोबर रेरा अथॉरिटीजकडे तुम्ही वेळच्या वेळी गेलं पाहिजे. त्यामुळे कुचराई करता कामा नये.
स्वप्नलोक सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी अभिनंदन करतो आणि या संस्थेचा आदर्श महाराष्ट्रातील इतर सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा इतर सदनिकाधारकांनी घ्यावा याची मी आशा बाळगतो, अभिलाषा बाळगतो. धन्यवाद.